हा व्हिडिओ माझ्या पुरुष मित्रांकरता आहे. लहानपणापासून ना आपल्या बोकांडी तीन बा बसलेत. पहिले बा म्हणजे बाबा. त्यांना विचारायला लागतं ना, इकडे जाऊ का, पिक्चर बघू का? आणि ते सांगतात ते आपल्या फायद्याचंच असतं असं त्यांना वाटतं. चुकतात सुद्धा बरेच वेळा. काही काही बाबा काय म्हणतात, अरे मुला, तू स्वराज्याच्या वगैरे फंदात पडू नकोस, कुठेतरी निजामशाहीमध्ये 1,500ची मनसबदारी बघ, वर्षाचं पॅकेज, टू व्हीलर, नुसती आयुष्य आहे. दुसरा बा म्हणजे बायको. लग्न व्हायच्या आधी बाबांची बायको, लग्न झाल्यावर स्वतःची. आता तुमच्या बायका तुम्हाला काय सांगतात त्या गोष्टी तुम्ही केल्यात किंवा नाही केल्या, तुम्हालाही काही फरक पडत नाही, त्यांनाही काही फरक पडत नाही. ते एवढ्याकरताच सांगण्यात येतात की डिसिप्लिन मेंटेन करायला, की बाबा बॉस कोण आहे. तिसरा बा म्हणजे बाळं. आता ही जी बाळं आहेत ना सध्याच्या पिढीची, विशेषतः अमेरिकेत जन्माला आलेली, अलौकिक लोकं आहेत हो. त्यांच्या कल्पनेची झेप, आईवडिलांच्या कर्तृत्वावरचा त्यांचा दुर्दम्य विश्वास, त्यांची उच्च राहणी, साधी विचारसरणी वगैरे, काय वेगळेच लोक आहेत ते. आणि निस्वार्थी हं. कुठल्याही कामाची वेळ आली की ते म्हणतात आम्हाला नको याच्यात, आमच्या आईबाबांना बोलवा. आणि बोलणंसुद्धा ना, पुण्यात लोक सायकल चालवतात तसं नेहमी तिरकं. मी माझ्या मुलांना विचारलं, अरे बाहेर जेवायला जायचं आहे का? दोघंही विचारात पडले. मी म्हटलं, अरे बाळांनो, तुम्हाला काही औपरोधिक सुचत नसेल तर साध्या भाषेत सांगा, मी ती भाषा पण बोलतो. तेवढ्यात मुलाचं आलं, जसं काय आम्हाला काही दुसरी कामच नाही आहेत. म्हटलं काय कामं असतात रे तुम्हाला, सांगा जरा. पॅन्डेमिकमध्ये ना माझे सगळे मित्र कंप्लेंट करायचे की आम्ही म्हणे कॉलेजच्या फिया भरतोय आणि पोरं नाईट ड्रेसमध्ये नेटफ्लिक्स बघतायत. माझी मुलं त्यातली नाहीत हां, नाही बिलकुल नाही. माझी मुलं नेटफ्लिक्स फक्त 3 तास, त्याच्यानंतर अमेझॉन प्राईम. आणि काय होतं ना, आपण या लोकांना का ऐकतो, यांचं बाबांचं का ऐकतो? कारण आपल्याला पण मनातून माहिती असतं की ते आपल्या काहीतरी हिताचंच सांगतायत. मार्क ट्वेनची त्याच्या बाबांपासून ताटातूट झाली होती 10 वर्ष. आणि मग 10 वर्षानंतर दिलजमाई झाल्यावर तो म्हणाला, हा म्हातारा केवढा शिकलाय आणि हुशार झालाय 10 वर्षामध्ये. बायकोचं का ऐकतो आपण? डोक्याला ताप नको म्हणून. जॉर्ज ऑरवेल काय म्हणायचा की युद्ध संपवायचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे हरून टाकायचं, पुढे कटकटच नाही. आणि बाळांचं आपण काय ऐकतो? जेनेटिक नेसेसिटी होतो, अनुवांशिक विवशता. म्हणजे आपल्याला तसं ते वाटतंच आणि आपण मुलांना सगळंच हो म्हणतो, कधी नाही म्हणतच नाही. तर माझी मुलगी अमेरिकेत जन्मली आहे आणि वाढली आहे, पण तरी मराठी, हिंदी, संस्कृत, उर्दू वगैरे एकदम टकाटक आहे. ती तरी काय करणार बिचारी, अनुवांशिक विवशता तिला पण आहे, हुशार आहे आईसारखी नाही. तिने मला विचारलं चिमुकला प्रश्न की बाबा नाही या शब्दाचा मराठीत अर्थ काय आहे? बोंबलायला तो शब्द कधी ऐकलेलाच नाही. तर मनात कधी कधी विचार येतो की थोडा कटुत्व पत्करून या बाळांना सांगावं का की त्यांचं काही चुकतंय?
का आपलं चुकत असेल? म्हणजे आपल्या दृष्टीने जो राज्याभिषेक असेल तो त्यांच्या मनात कदाचित निजामशाहीची 1,500 मनसबदारी असेल. पण मी काय म्हणतो, कदाचित आपलं चुकत असेल, सोडू द्या. कदाचित त्यांचं चुकत असेल, चुकलं तर आपण आहोतच ना त्यांच्या मागे, आपल्या बाळांच्या पाठीमागे, जसे आपले आईबाबा आपल्या पाठीमागे होते तसं. आपण काय करायचं माहिती आहे, बायको बाबा बाळ काय बाराखडी पुढे चालू राहू दे, आपण काय लक्ष द्यायचं नाही. आपली स्पर्धाच नाही हो त्यांच्याशी, भानगड नाही करायची. आपली स्पर्धा आभाळाशी आहे. हम कहाँ के दाना थे, किस हुनर में यकता थे, बेसब हुआ गालिब दुश्मन आसमा अपना. असा शेर म्हणायचा बिंदास कारमध्ये, कोणी आजूबाजूला नसताना. DrRaviGodse.